लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यातही उत्तरेकडील वाऱ्याच्या प्रभावामुळे कडाक्याची थंडी अनुभवलेल्या नाशिककरांना आता उकाड्याला सामोरं जावं लागतंय. नाशिक शहरातील किमान आणि कमाल तापमानात वाढ होण्यास सुरुवात झालेली असून उष्ण वारे जाणवू लागलेले आहे. नाशिक शहरातील किमान तापमानानं 18.4 अंश सेल्सिअस तर कमाल तापमानानं 36 अंश सेल्सिअसचा टप्पा ओलांडलाय. आगामी काही दिवसात तापमान 38 अंशांपर्यंत पोहोचणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तरेकडील गार वाऱ्याचा प्रभाव कमी झाल्यानंतर आता उष्णतेच्या लाटांची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सलग 8 दिवसापासून नाशिक शहरासह राज्यात कोरडे हवामान आहे, त्यामुळे कमाल तापमानात सरासरीपेक्षा वाढ होतीये. यासह किमान तापमानात चढउतार कायम असले तरी कमाल तापमानाच्या वाढीमुळे उकाडा चांगलाच जाणवतोय. नाशिकमध्ये सलग 3 दिवसांपासून 35 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजेपासूनच नाशिककरांना उष्णतेच्या झळा जाणवत आहेत. दुपारी उष्ण वाऱ्याचा प्रवाह अधिक असल्यानं नागरिक घराबाहेर पडणं टाळतायत. त्यामुळे 1:30 ते 4:30 वाजेच्या सुमारास रस्त्यावरील वर्दळ देखील घटल्याचं दिसून येत आहे. दरम्यान मार्च महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यातच उष्णतेचा कडाका वाढल्यानं पुढील टप्प्यात नाशिककरांना तापमानवाढीच्या समस्येला सामोरं जावं लागणार आहे. दरम्यान गेल्या वर्षी पाऊस देखील अल्प प्रमाणात झाल्यानं त्याचा फटका उन्हाळ्यात बसणार आहे. मार्च अखेरीस आणि एप्रिल महिन्यात तापमान 38 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. परिणामी आरोग्याच्या व्याधी शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी भरपूर पाणी प्यावे तसेच शक्यतो उन्हात जाणे टाळावे असा सल्ला वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून दिला जातोय. तुषार ढेपले, nashik news, Nashik.